मुलगी म्हणजे जबाबदारी नाही, ती तर बदल घडवणारी शक्ती आहे. हा विषय फक्त बोलण्यासाठी नसलाच पाहिजे, हा अनुभव असायला हवा, कारण ही एक क्रांती आहे, एक जागृती आहे. आजही समाजात अनेक ठिकाणी मुलगी जन्माला येते आणि तिथे घरात खुशीऐवजी चिंता वाढते. लोक म्हणतात, आता जबाबदारी वाढली, लग्नाचं काय करायचं, शिकवायचं की थांबवायचं, आता सगळंच सांभाळावं लागेल. पण मी विचारते, ही जबाबदारी आहे की समाजाच्या चुकीच्या विचारांची परिणिती? एक मुलगी जन्म घेते, ती सोबत घेऊन येते प्रेम, शांतता, समज आणि समर्पण. ती लहानपणापासूनच इतरांसाठी देत राहते. आई-बाबांच्या डोळ्यातले स्वप्न, भावंडांच्या गरजा, घरातील प्रत्येकाला साथ देणं हे ती करत राहते. मग का म्हणायचं ती जबाबदारी आहे? तिच्या मनातही स्वप्न असतात. तीही आयुष्यात काहीतरी करावं, जग पाहावं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं असं वाटतं. पण प्रत्येक पावलावर समाज तिला थांबवतो. हे मुलीसाठी नाही, तू एवढं पुढे जाऊ नको, थोडं संकोचानं राहिलं पाहिजे. पण हीच मुलगी जेव्हा निर्धार करते ना, तेव्हा ती समाजाचे साचे फोडते. तिला जेव्हा संधी दिली जाते, ती शिक्षक होते, भविष्य घडवते. ती डॉक्टर होते, जीवन वाचवते. पोलीस होते, सुरक्षा देते. ती उद्योजिका होते, रोजगार निर्माण करते. ती नेता होते, समाजाला दिशा देते. ती केवळ स्वतः बदलत नाही, ती सगळ्यांना बदलते. आपल्याला कल्पना आहे का, भारतात अनेक अशा महिला आहेत ज्या पूर्ण समाजाचे चित्र बदलत आहेत. जसं की कल्पना चावला, अंतराळ भारताचं नाव नेणारी. मॅरी कोम, बॅकग्राऊंड शून्य पण जगातील चॅम्पियन. इरा सिंघल, दिव्यांग असूनही UPSC मध्ये टॉप. फाल्गुनी नायर, 50 वर्षानंतर व्यवसाय सुरू करून बिलिनियर. या सगळ्यांनी समाजाला दाखवलं, मुलगी म्हणजे कमकुवतपणा नाही, ती म्हणजे प्रेरणा आहे. पण आजही किती घरामध्ये मुलगी बंदिस्त ठेवण्यात येते. कधी पाळण्यात गाळलं जातं, कधी शिक्षण अडवण्यात येते, कधी लग्नाच्या नावाखाली ठोकण्यात येते. हे बदलायला हवं, कारण मुलगी म्हणजे घरात नाजूक ठेवणारी बाहुली नाही, ती घर उभं ठेवण्याची ऊर्जा आहे. मुलींना थांबवू नका, त्यांना उभं राहू द्या, चालू द्या, उंच उडू द्या. त्या फक्त जबाबदारी म्हणून नका बघू, त्या शक्ती आहेत, बदल घडवणाऱ्या शक्ती. आज जर तुम्ही घरातल्या मुलींना स्वप्न पाहून दिले, तर ती उद्या 100 लोकांना प्रेरणा देईल. तिला आवाज दबवला नाही तर ती उद्या अनेक अन्यायांना आव्हान देईल. तिला बळ द्या, आधार द्या, पंख द्या, संधी द्या आणि सर्वात महत्त्वाचं, तिला जबाबदारी म्हणून नाही, शक्ती म्हणून पाहायला शिका. ती बदल घडवू शकते, पण त्यासाठी तिच्या पाठीमागे समाजाचा पाठबळ लागेल, तिच्या आई वडिलांचा विश्वास लागेल आणि सगळ्यात आधी तिचा आत्मविश्वास लागेल. शेवटी एवढंच म्हणावं वाटतं, मुलगी म्हणजे जबाबदारी नाही, ती बदल घडवणारी शक्ती आहे. तिला रोखू नका, कारण ती उभी राहिली तर समाज वाचेल, पिढ्या घडतील आणि जग बदलेल.